Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आजचा व्लॉग असणार आहे वटपौर्णिमा निमित्त. सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. कंटिन्यू राहा तुम्ही आमच्यासोबत.
तिकडे तीन ताटे तिकडे
ही बघ ताटं इथे.
हे बघ. ते रुमाल काढा, रुमाल काढा, कदाची रुमाल काढा.
त्यातले तांबे घेतले. हो, तांबे घेतले. बाई, पानं पानं आणलीस का?
हे लागते आणि त्यानंतर म्हणजे अशा मी आता इकडे पूजा आता मी करायची म्हणून ते पूजा करते, त्यांचा नसतो त्यामुळे मग कशाला आम्ही
पूजा करू.
बरं झालं आलीस ती. मग आम्ही म्हणून थांबलो, ही सांगायला आली मग ते ताई येणार आहे, म्हणलं बराच झाला मग. आणि ही बोलली आई पण येणार आहे ना, तर बोलले बराच झाला मग. नाही तर आम्ही तिघी.
मम्मी पण ते बघ, ते बघ, ते बघ. दोन चमचे, तो एक प- पळी पंचपत्री आहे. ताईची ताईची एक वाट फक्त बुडवून घे तुझी. त्या दिव्यात एका दिव्यात दोन दोन ओके, असं अजून ते तांबे हा, तांबे किती आहे?
किती तांबे? दोन किती आणले तांबे? दोन आणले आहे हा घ्या, त्याला मध्ये
नाही, तिघीनं पण तीन आणले.
पहिला विड्या करू.
मी दरवर्षी विसरतो.
पहिले विडा ठेवायचा, तोच पानाचा विडा. ते सुपारी पण आहे का त्याच्यात? सुपारी सुपारी पडले ते पडले बघ काही. हे थोडंसं गाठ मारूया का ह्याला अशी? काकी, एक मिनिट थांबा.
नाही, आता आपण बांधू ना आता दोन्ही.
बांधू पण शकतो.
हा, बांध बांध.
थांबा.
पकडलं पाहिजे. इथं इथं विडा ठेव.
जागा पूर्ण झाली.
तुझं पान अडकत नाही, तुला पूजा करायला भेटेल.
अजून तिचं असेल ना.
आपण आहे ना इथं गाठ्या मारू आणि दोन जाऊ.
तर इथून माती दाबायला
इथं इथं बांध.
मला कट करा नंतर करू. काका असा ह्या इथे समोर चांगली दिसते माझ्यासमोर.
नाही, सर्वीकडनंच घेतोय, तू घाबरू नको.
हे आता झालीस ना.
चारी बाजूने घेतोय, तुझ्याकडनं तिकडं नाही.
काका एकदम हॅपी आहे.
परत बोलाल की माझा फोटो नाही काढला, ती तिचाच फोटो काढलाय. हां हां, काकीचाच फोटो काढला असा लोक.
नाही तर बरं तुम्ही जसं कॅमेराचा फिरवा. मला माझं
ए, वहिनीचा पण ठेवायचा असेल ना, तुला जागा आहे ना?
आता मग वहिनीला घेऊन जायची तिथनं.
नाही, ते नाही ना यावर्षी करायचं तिला.
इथे राहिले.
पाणी
असू दे, जर वाटलं तर त्याचं खाली गुंडाळ.
काकी, काकी, तुम्ही यातून देताय काकी, तिथून पाठीमागे ताटत बघा ना, पाचचा पॉईंट आहे.
आणि ह्याच्यात आहे ड्रॉवरमध्ये बाबांना सांगितलं.
ए वहिनी, बघ त्या निळ्या कपड्याखालीच आहे बघ पानावरती.
हातात बुद्धी देवाला.
झाड लावा. प्रणित दादाने सांगितलं झाड लावा.
हा, आपण पाच झाले.
नाही, प्रणित दादा नाही, सोनू बोलला शोष काढल्यावर लावायचा वडाचं झाड.
सातवी मिळवू ना आणि ताई आली तर ताई आली तर ताईंचं मी सांगत नाही पण
या योग योग आला योग.
ताई, तू एवढ्या वर्षात पहिल्यांदा झाली.
हो, पहिल्यांदा.
ती वरची पिनच खोलली,
शाळाच असते ना मेन म्हणजे.
नऊ असं झाला आणि झाला.
ती शाळा असते.
शाळाच असते.
राचीकडे काय त्या सगळ्याच त्यांचा वड जगलेला आहे त्यांचा वड.
त्यांचा हो, त्यांचा आता पाणी घ्या आणि असं सोडा. किती वेळा?
लाल बटनवरच आहे ना?
एक वेळा
चालू केली ना?
लाल बटन.
एक मिनिट सोडला.
घे सोड. आता तीन तीन वेळा पिया.
किती वेळा?
एक वेळा सोडा आणि तीन वेळा पिया.
हां, मोठे आहेत, बरोबर आहे.
केशवाय नमः,
माधवाय नमः, गोविंदाय नमः.
गोविंदाय नमः. आता परत ह्याच्यात पाणी सोडा.
बरं वाटलं पाणी.
सोडला.
सोडला.
आता काय पूजा?
चला आता दोरा गुंडाळूया, नंतर मग विड्याची पूजा. हे घे.
हे घे पिशा दे.
ए हो, हा वहिनीचा दोरा पण बांधू काय का मी?
ब्राह्मण चांगले आहेत, सगळी सोय आहे.
हो गुरव होय गुरव.
गुरव आहे, गुरव.
मला पण धागा काढून
माझा गेल्या वर्षीचाच धागा आहे.
हा बघ.
व्हिडिओ मध्ये ऐकायला
आई.
म्यूट कर.
काय नाही, तिचा हा डायलॉग ठेवच.
हे नाही, दोन तीन वर्ष
मी तुला सांग नाही पूनम नाही ठेवलास ना तर बघ.
थांब, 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 थांब.
गप नाही.
जरा जरा इकडं हा, अटकव, अटकव.
इथे खाली घट्ट बांधा.
मम्मी बरं बनवला.
मम्मीचे सत्यवान जवळ आहेत ना.
मम्मी खुश, मम्मी खुश, खुश मम्मी.
खाली बोलवा ना वरती. लागले ना.
एकाचा व्हिडिओ कॉल येऊन गेला.
हो.
हे बायकोला बस सांगितलं तर लगेच गेले, फोनच कट केला.
नाही पण बघितलं असेल पटकन त्यातूनच.
ए मी दोन बांधले, बांधू ना?
एका वेळेला नाही चालणार.
नाही ना, हा आता ठेवते, ठीक आहे.
तिचं असंच ठेवतो, असंच ठेवते.
गाठ ना बांधतेस?
तुझी पूजा फक्त परडीची आहे, पण ते होस म्हणजे ते असं करायला लागतं.
पूजा करा. याला गाठी पाहिजे.
माझीच बांधली नाही गेली.
काय ग? मला आचमन गेला.
त्याला ना काठीचा हे द्या आधार असा ना.
हा, आपण ते काठी ठेवू कुठे का?
आपण गेलो असं काय?
ए बाबांनो पाठ बघा हो.
खालून ये, खालून. मला वाटतं त्या ह्यालाच बांधते.
ते त्यालाच बांधून जाणार आहे.
तिचा
बालदीला गुंडाळेल.
हम्म.
माझा
वीस बालदीला गुंडाळायचा विचार केला तर का असू दे काय.
हम्म.
नाही, त्याला ना सरळ वर असा टेकू लावला पाहिजे.
काय झालं ना? हे करता पण
बांधली नाही गेली गाठ माझी, मला केली
आपल्या वरती एक काठी होती ना, काठी.
जा, आम्ही थांबतो एक फेरी मारण्याचा.
नको घ्या तुम्ही, मी तुमची पाठ झाली का मी एक मारेल मग.
माझ्या पाण्यात अडकतं
खालून खालून घेऊ चला. गडबड सगळीकडे गेला.
राखीताई आली होती.
कोण आले?
राखीताई,
हे असं वाका आहे पूर्ण बरोबर आहे ते बघा.
हो
हा हा तेच
ते फक्त इथे थोडंसं वाका आहे असं.
राखीताई आहे.
हम्म.
हा ओके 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 बघा वाका.
फॉलो करत राहील.
हा आता माझ्या पाठीमागे आहे तुम्ही बरोबर. इकडे आली दुसरी ना. एकदा एकदा तुम्ही पूजा बिजा केली आहे, मला आठवणच नाही बा, दोरा बांधायचा.
भेट करणार ताई.
ए नंतर बांधला मी पूजा.
काय करतेस? काय माहिती आहे, आज आहे ना शंकर या फांदीत आहे.
हो.
हं.
हम्म.
ती वरती फक्त ह्याच्या ह्याच्यात.
ती पदर काय?
वारा आहे ना. ए, वारा आहे, हळू
परीक्षा देते पण बघ. परीक्षा देते आज.
राखीताई आली ना?
कोण आलंय? हो का, मला प्राची आहे का?
पण आपला व्हिडिओ झाला ना बोलायचं ना.
झाले ना?
पप्पा आहेत ना पण पाच तुमचे झाले असेल, माझी एक मारत.
झाले ना पाच?
सात ना?
झाले.
पाच, सात, पाच, पाच.
सात ना?
जा मार, जा मार. चालतं, सात पण मारतात.
मी सातच मारते बाबा.
मार बाबा, सात जन्मी बोलला ना.
सात जन्मी बोलतात, सातच मारायचं आहे.
आम्ही पाच पाच.
अरे असं काय एवढं?
पाच जन्मात खुश.
सात खरं म्हणजे सात घे.
ठेवून एकदा, ठेवून एकदा. हा, अडकव तिथे.
सहा मारली तर सातवी मारत
सात सात.
माझ्या काय तुला माहिती नाही का? पाच.
इथं ना आता ते पाहिजे.
आमची जागाच किती, तो पटापट पटापट मारायला किती, सात चौदा पण मारतो तुम्ही. आता काय करायचं?
ए, आपल्या इथे पाळी होता ना एक काठी वाळून ठेवायची.
असं ठेवू ना काय? ठेव बाजूला. किती वर्ष?
काय गं? तीन वर्ष झाली.
अरे पण पण ताई, याच्यात तांदूळ नाही.
हो,
फास्ट
ताई, इथे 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 माझी
आता बोला.
तांदळाचे
फास्ट.
आता फुलं बिलं हा.
हार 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 घाल.
ते ते हे ते दे मला, ते दे मग. ह्या दोन दे तू माझी. फुल व्हायचं रे तुला.
दुर्वा दुर्वा वा. वडाला फुलं विड्याला
इथे पान.
वस्त्र घाल.
अहो, वस्त्र आणण्याची
आई सिरियसली जास्तच फास्ट आहे.
वस्त्र म्हणजे ह्याच्यामध्ये असतं तोच आहे, दुसरा नाही आणला.
नाही, तो तोच कापसाचा गो.
हा हा वस्त्र.
आई आज आजीची कमी पूर्ण करते.
वस्त्र घालची तरी
ते खाली नंतर आजीची आठवण होत नाही.
सोडून घालतो ते.
हो, सोडून.
असं बांधायचं.
वस्त हे हे वाटतंय.
असं पानं टाकूनच ठेवतो ना, असं फोडून ठेवतो का? फोडून हो हो.
फोडूनच ठेवलेलं ना.
सगळं काढता काय ते?
त्याच्यात काढलं
नाही, सगळं एक एक काढून ठेवायचं ना.
पाण्याची देव ठेवते चालेल. ते आपली तेलाची वाटी राहिली मला वाटतं. तर पण हे घेऊन ये.
ते
बाकी तुम्ही तेलाची वाटी आणली
आम्ही असं भिजवायला आणले काकडे ना, हे बघ, आता भिजवायला चालले.
आणि दिवा लावला ना तर ओला होईल तो सगळं लिक्विड आहे, मग त्याच्यातच बुडवायचं.
भिजवायला हो.
तुला माहित ना.
आता बराडीची पूजा करा.
बराडी पाणी कपडा हे नाही ठेवलं का मी दिलं.
नाही, निरंजन लावतो.
नाही.
पुन्हा तुमचा व्हायला सुरुवात. साखर मग
आता नाही
त्याच्यामध्ये ठेवू. आता साखर कुठे ठेवू? ह्याच्यात?
नाही काय? मग खाली ठेव ना, खाली ठेव.
छोटी कोण काय?
हो.
नाही साखर मग.
साखर.
अरे ताईचं पण सगळं आधीच होते. आता हसायलाच येते.
तुमच्यापेक्षा जास्त वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मला तुमच्यापेक्षा. काय काय एखाद वर्ष तरी आहे ना.
एकाच वर्ष ताई.
हो, मग तरी पण आहे की त्याचा.
आणली तू माझी
एक पावसाळा जास्त बघितलं.
ही बघ.
इथे निरंजन लावा.
घंटी आणलीस ना आता?
नाही आणू.
नको आता.
थांबा, आणते घे.
नको नको, घंटी आवा आता वाजवा आता.
हा.
मग अजून काय हे कर- काय करायचंय?
अगरबत्ती पेटव.
अगरबत्ती
नाही कापडायचं.
त्याच्यात बघ, अगरबत्ती पण आहे तुझ्या. हा, तुझ्या
वारा आहे.
हे याच्यावर सगळं.
इथे कमी आहे. घ्या, घ्या, वाजवा तुम्ही. ओवाळा, ओवाळा. ओवाळ, घेऊन करायला नाही.
असं नाही, बाबांनी अगरबत्त्या नीट लावा हो. भेटला काय?
गेलं.
गेल्या मागे एकदा माहिती आहे ना.
काय काय केलं तेच.
एकाच ठिकाणी लावा नाही तर सगळ्या.
हे मी हे आणलं अगरबत्तीचा स्टँड. काय डोकं माझं खूप
सगळे लागतील.
लागतात, राहू दे आता. एकच नाही
गेल्या टायमाला माहिती आहे ना.
लोड नाही घेणार एवढ्या.
प्रत्येकाने दोन दोन लावल्या.
मी का पहिला लावतेस तर मी तुझ्यावर लक्ष ठेव.
तर तो लवाडणार नाही ना.
बस जरा त्याचा भार जरा जास्त झाला
तेच होईल तो, त्याला ब्रेक नाही घेणार मग.
आणि ते तेवढं जवळ नेली लगेच डबल.
तेलकट कर बघून.
तिच्याकडे माझं लक्ष देऊ नका.
खाली ठेव, खाली ठेव.
जरा लांब ठेव तुझ्यापासून.
पुढे
बाजूला नको लावू.
आपला दिवा घ्या ना.
वारं आहे गं. काय करते माहिती आहे? आरती काढून असा अंगठा लावायचा, लांब लावायचं.
तूप वितळव आपल्याला काकडी हे करायचं.
माझ्या तुपात दूध पडलं, येता येता दूध करायचं.
अगं माझा काकड्या कुठे आहे?
तो पण दिव्यामध्ये दूध आहे.
घ्या, आता ओसा. त्याच्यामुळे मला भेटू दे.
तोच भेटू दे. अच्छा.
काकडी घेऊन आता ना.
आई ह्याच्यात काय करणार?
मग तुला माहिती आहे काकडी घेऊन या तिला सांग. हे घ्यायचा पाणी, हळदी कुंकू, तांदूळ आणि फुलाच्या पाकळ्या घ्यायच्या.
काकडी आपण गेल्या वर्षी काय केलं?
काकडे इथंच ना असेच ओवायला
ओवाळून असं ठेवायचं.
मी तो उदबत्तीच्या झाडाला लावणार.
मग ते हे होतात साड्या बिड्याला लागतात ना.
झाडू होता पण झाडू वापरला नाही अजून.
एक दिवा देते का इथे?
ती
ती आमू अशी बसले ना म्हणून तिला
वारा.
हा,
वारा नाही लागत.
करडी आपल्याला करडी काय असेल.
ताटात अजून एक असेल पण नाही. एक कापडा नाही.
हे इथंच ओवायचे ना?
नको, इथं दोन होते कोपऱ्यात.
नाही, माझे तांदूळ
तुला दोन आहे, तुझे दोन आहेत.
दोन दोन आहेत.
हा,
नाही गं, पेटत नाही.
एवढं एकच.
ही एक माझा पाडून आली, माझ्या त्यातला पाडून आली बरोबर शाणी.
जास्त जाड पेटवा.
अगं घे हा घे तुला.
नाही अगं नाही नाही,
देऊ हात.
तू लाव.
मी तर नुसती ना
तू जास्त हे झाला.
आतमध्ये घुसवा जरा.
जरा हे दे, माचीस दे.
नाही वारा तिथं लावायचं.
बारा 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 बारा.
ठीक आहे ना, सावकाश. मी घे मग एक.
हे नाही बारा सुतार आहे.
वारा आहे
वारा सुटलाय दोन ते.
आमचं पूर्ण आठ
दोन हवेत. एक चालणार नाही.
एक पेटला, एक नाही.
एकाला दुसरा पेटा.
इथं पेटला.
होय, वाऱ्याने जातात ते.
ते पण ठेवायला या डिशमध्ये.
इथं पेटते हे बघा. चला चला पटकन.
नाही इथंच ठेवू, हे करू नको व्हायचं.
इथे सगळे
तिथं
अगं नाही ते हे होत आहेत.
निघतात निघतात.
काय सांगू तुला,
हा इथंच फक्त जरासा काय लागेल बघा असंच ना फक्त.
इथंच ओवाळ आणि
काय बोलायचं
द्या तिला सांगा पटापट बोलून पेटला.
ब्राह्मणाला ब्राह्मणाला विचार.
चला आता काय बोलायचं?
ब्राह्मण काय बोलतो ते बघा.
तेच बोलले काय बोलायचं.
आता
काय होता
वर जाऊ नको.
वा.
खाली ऊन लागला काय?
हम्म. आता मी इथं खाली तिकडे
आता काय करायचं? लावायचं काय ते?
पहिल्यावरती खाली नाही उका टाकीत या ताटलीत ठेवून ही बघ इथे
इथे ताटलीत ठेव बाबा.
असे असे ठेवता, असे असे ठेवता.
आहे, ही एकच कर. ही नको तो अशीच ठेवायला लागते ना काय.
घ्या पेटवा.
थोडं लांब.
ह्याच्यात काय ते तुळजा फुला नाही असे ते भरपूर असतात ना असे.
तो कागद ताई, तो कागद कागद लांब घे. कुठला तो तिकडचा तो कागद लांब घे, वाऱ्याने आला ह्याच्यावर.
काय करू?
वाऱ्याने दिसणार
हो वाऱ्याने.
नाही, लावा लावा, पेटतील.
असा हात
तिकडनं काय आदिवासी नाही.
हे काय झालं माहिती, कमी तूपवाले होते ना, ते पेटले सर सर.
ए धर, घे.
तिथंच ठेव, एकच ताटात.
एकाच ताटलीत ठेव.
हा, हे इकडे या साईडला ठेव.
आता काय करायचं?
आता फुलाच्या पाकळ्या घ्या जराशा हातात, तांदळाचे घ्या, हळदी कुंकू लावून घ्या त्याला. तांदूळ घ्या, तांदूळ हळदी कुंकू घ्या, तांदूळ घ्या, पाणी घ्या आणि पाच घ्या ना.
फुलाच्या पाकळ्या घ्या आता.
तिथं हिशोबाने हळद कुंकू तांदूळ.
ए मला ना म्हणजे सात असं
हळदी कुंकू,
पाणी
सात हे बोलतो आपण डायलॉग काय ग सातचा डायलॉग असतो थोडं सात करतो.
थोडं पाणी घेऊ. हा,
थोडं पाणी घ्या.
मम्मीने विचारलं ना तुमचं.
चला
ती काय करत होती मॉडर्न.
मॉडर्न आहे.
म्हणजे खरं पूर्ण तर मोज.
आता तरी
गंभीर आहे ना?
गंभीर नको.
तुम्ही काहीतरी असे हे करा, छानच वाटते नाही मला वाटल्या मला मला शांताच्या भीती वाटत होती, म्हणजे शांता माहिती का नाही.
साजन. नाही तर काय आपण किती झालं ताई? पाच पाच झालं.
सहा झाल्या, सहा ना?
सहा सात करताय ना आता? करा.
झालं.
हो, सहा झाल्या ना.
सात सात.
व्हिडिओ मध्ये बघायला मी सावी आता सावी सावी.
चालेल.
आरुला पण आणता.
तो झोपलाय.
आहे आहे.
झोपलाय ना, टीव्ही बघतोय. मी गेली होती ना स्कूलच्या गेटला, तेव्हा टीव्ही बघत.
एक कापूर आता भेटत ना.
हळदी कुंकू लावा एक एक.
कापूर ते पूजा करते ना. तू हे काय, हे हे कापूर आहे ना ग?
हो हो, कापूर आहे.
कापूर पेटवायच्या त्या ह्याच्यात हे होईल ना.
तिथेच आहे की तिथेच ठेव. पेटव.
त्यातच पेटवायचं
त्याचं ध्यान दे ना बाबा.
ही ही डायरेक्ट डायरेक्ट.
हा, हे की. हा हा
हे वळ वळ वळ.
हा, तिथेच पेटव. तू ओवाळ, मग आम्ही ओवाळतो.
ह्याच्यात घे, ह्याच्यात ठेव ती.
दोन काट्यात घे, दोन काट्यात.
ती वाटी ना.
हा, ती वाटी ठेव.
मला वाटत
नाही, ती बघ. दोन चार काट्यात.
अहो मला
या.
कॅमेरा काही व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे, ये.
इथं एकदाच सगळे मिळतील ना?
ये बघ, ये.
आमोश
ए, अजून पूजा चालू आहे.
ए, आरू झोपलाय.
चालू आहे ना, करा करा.
ए,
अरे झोपून बघते ती.
मग बोलव ना त्याला.
त्याच्यातलं काढा.
मग.
बघते जागा इथं.
अगं काय सांग, मध्ये हे होतं पाणी.
राहू दे, चालेल.
वारा कुठे आला?
वारा जास्त दिवा अजिबात राहत नाही.
झालं.
तुमचा आड आहे म्हणून राहिलाय.
हो हो, नाही
यावेळी वर घेतला तर पावसाच्या ह्याच्याने.
हो, पावसाच्या.
काय माहितीये, पहिल्या वर्षी तिथं खाली केला आणि भरपूर ऊन ऊन
माहिती आहे हो.
ऊन लागलं हा, ते बरं खाली असतोय.
ऊन भरपूर. मग दुसऱ्या वर्षीपासून मग वर घेतला.
ती नाही आली तुमची बाकी?
ते आता गेली शाळेत, शाळेत गेली ना.
साडेबारा.
नाही जाऊ तुमची.
अच्छा अच्छा, ती जाऊ अनुषा का?
हा घरी घरी.
अनुषा तिकडेच आहे ना?
घरी गेले.
आम्ही ते स्वतःवर एकत्र असला का कसं बरं वाटतं हा करायला.
हा, काय त्याला घेते मग.
आमची ताई यंदा अचानक आली.
हा, ताई नसतात.
हा.
आजी झोपला आला.
तुला काय आरूला बरं वाटतं?
हा, त्याला हे जरा अंग गरम झालंय ना.
सकाळी बघितलं, एकटी गेली.
हे आरती फिरवायची ना?
हा घेऊ मी हे मग हसपाळा.
हो हो
सुट्टी मिळाली आज तुम्हाला?
नाही, शाळेतून झाले.
परत जायचं शाळेत?
नाही, सकाळची होती ना.
हे लाव लावाच.
असं नाही बघ.
ताई, हे घे.
एक आता एक एक करते.
ताई लोणी ताई हो हो. कुठला पण नाही
थांबा, नमस्कार नका करू.
हा, एक ताट तू घे, एक ताई, एक मी.
किती आला गरम होतंय. बरं, पण पाऊस नाही आहे.
जागा आहे पण आता कशी
गडबड आणि हे राहील.
सगळे झाले माझे झाले.
हो.
झाले.
अच्छा.
ठीक.
पोरं कसं शाळेत गेली, पोरींना आवड असते ना.
हो, सकाळी जाताना
पोरींना आवड. तुम्ही पडा, मी पडते.
हे कोणी कोणता घेतला तुम्ही ताट? मी तू कुठला घेतलास? हा हा, तो घेतलास ना ताई?
कशात घेऊ?
हे घे.
हे घ्या.
हे घे.
काकी.
ठीक आहे ताई, घे.
मी ते पकडून लावते.
हो, मला लावा. मी लावू तुम्हाला?
हा, एकच
आता पाण्यात तुम्ही सगळे.
तुला लावून.
तुला आहे पाणी बाबा?
असू दे, असू दे. हो, आहे पाणी.
त्या सकाळी जाम तिथे पाणी.
हा. सावधानी पाहिजे ना आपल्याला.
हो, हो,
हो. उभी राहा.
हो, वारावर गेला.
बारा जाम आहे.
पूजा करेपर्यंत जरा पेटला.
तिथे नॅपकिन आहे बघ. एकच नॅपकिन घे. हा.
चला.
श्रद्धा ताई करा.
काय आहे?
आली काकी एकच मिनिट, फक्त हे ना काय बाकी राहील ते एक टाकून घेते.
आई, तुमचं झालं ना सगळ्यांचे देऊन?
झाले झाले.
हा, मग आता हे माझं.
चला.
थांबा ताई.
मम्मी
ताई थांब, काय करू नको, अजिबात घाई नाही करायची.
थांबा मम्मी.
तिला ठेवा आधी, तिला इथंच ठेवा.
झाले ना कोणी आता कोणा दुसरं काम सगळ्यांच्या हातातच दिसत आहेत.
ताई ताई जर हात करते ना. नाही, आपण हळदी कुंकू घेतला ना ताई एकमेकांना, मग हे वाण घे.
तिची आयडिया भारी आहे. डबल डबल लावला बस.
तू लावलास मगाशी ना माझ्या.
ए पूनम वहिनी ये पटकन.
तुम्ही हळदी कुंकू नाही घेतला आपण एकमेकींना दिला.
तुमचा माझा आणि नमस्कार आहे.
ठीक आहे, माझा वाण घे तुला.
हे कोणाचे आहेत? माझे. तुझे
विचारा, माझा वाण घे. मला वाण दिला तर माझा वाण घे.
ए बाई,
आज तयार नाही ना.
तुला दिला ना? ताई तू घेत नाही. पूनम मला वाटतं ना, का पूनम हे अमू अमू काय
राहू दे, राहू दे.
ट्रेन सुटले सगळ्यांची.
दीदी धरून कोण हेच करत नाही. तू देते का मी देते?
लावून घाम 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 सुटलाय ताट.
ए मला कोणाला द्यायचं झालं मला वाटते.
आता आता थांब, मी शूट करते.
तुला
हो, पप्पांना द्या.
मी तुला दिलं का?
काय पप्पांना
तूच राहील. काकींना दिलं, त्या चौघींना पण दिलं. तूच राहील.
सत्यवानाची पूजा केली. आम्हाला पण करा पाहिजे, बाबा, खाली कर, बरं, सत्यवानाची पूजा करा.
हे हो, मग
होय, तुम्ही पण करा रात्री आल्यावर नवरे.
मी करणार आहे.
मी करते.
काय करताय?
कोण करतं?
हे घे खरंच.
मम्मीनी केली.
बघू दे कसं करतात. आम्हाला पण नंतर दे.
अरे, माझ्या नवऱ्याचा वाण देऊन असं हे करायला पाहिजे. मग तुम्ही पण कुंकू बिंकू लावा. माझ्या कुंकू कुंकू काय? आमच्या नवरा कधी कधी जास्त
ठेव खास स्पेशल.
हा.
वडाचा कसला दिसतो.
जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.